Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याची शेंग करणार आहोत. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, लसण वाटून घेतलेलं आहे, जिरे, हळदी पावडर, लाल तिखट, मसाला, डाळव्याचं पीठ घेतलेलं आहे, आपण खोबरं दळून घेतलेलं आहे. आता आपण ह्या शेंगा चिरून घेऊत. हे पहा, आपण एका शेंगेचे असे दोन पद्धतीत भाग करून घेतलेले आहेत आणि अशी वरची साल जी आहे ते विळीच्या साहाय्यानेच अशा पद्धतीत आपल्याला काढून घ्यायची. अशा पद्धतीत आपल्याला मस्तपैकी हे पहा साल निघते. साल निघली की मस्त आपण शेंगा कापून घेऊ. हे पहा, अशी आपण काढून घेतलेली आहे साल. साल काढून घेतल्यानंतर हे पहा असे मस्तपैकी आपण शेंगा शेंगाचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्तपैकी आपण सर्व शेंगा कापून घेतलेले आहेत. तर आता आपण हे पाणी टाकून धुवून घेऊ. धुवून घेतल्यानंतर आपण गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. मस्तपैकी आपण उकडून घेऊ ह्या शेंगा. हे पहा, गॅसवरती आपण शेगडीवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्या धुलेल्या शेंगा याच्यामध्ये टाकून मस्तपैकी उकडून घेऊ शेंगा छान. शेंगा उकडताना आपण थोडंसं याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे पहा किती मस्तपैकी आपल्या या शेवग्याच्या शेंगा उकडलेल्या आहेत. उकळी पण खूप छान आलेली आहे. आता आपण हे शेंगा उतरून घेऊत आणि फोडणी देऊन घेऊ. हे पहा, आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल पण ठेवलेलं आहे. आता मस्तपैकी तेल गरम झालं की फोडणी देऊन घेऊ.
हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण थोडंसं पहिल्यांदा लसण टाकलेला होता. लसण झाले की जिरे टाकून घेऊ. लसणाचा खूप मस्तपैकी असा वास येत आहे. पहा किती छान लसण झालंय. आता आपण खोबरं टाकून घेऊ. पहा किती मस्तपैकी असं आपल्या त्या खोबऱ्याला पण तेल सुटलेलं आहे. किती छान खोबरं भाजलं गेलेलं आहे आपलं. आता आपण जे आपण डाळव्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे ते टाकूत. तुम्ही असं मस्तपैकी हे पहा किती छान कलर झालेला आहे. मसाले टाकून घेऊ. हळदी पावडर, लाल तिखट, आपण गरम मसाला घेतलेला आहे ते गरम मसाला टाकून घेऊ. ते सर्व मिक्स करून घेऊ. खूप छानपैकी हे पहा सर्व भाजलेलं आहे. आता आपण हे शेंगा टाकून घेऊ.
हे पहा, याच्यामध्ये आपण आधी शेंगा उकडताना मीठ टाकलेलं आहे, त्याच्यासाठी उगं थोडंसं मीठ टाकायचं आहे, मीठ काही जास्त नाही टाकायचं, कारण आधी आपण मीठ टाकलेलं आहे म्हणून. शेंगा शिजून घ्यायची काहीच गरज नाही, फक्त आता एक मस्तपैकी उकळी काढून घेऊ. हे पहा किती मस्त हे पहा किती मस्तपैकी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण शेगडी बंद करून घेऊ. भाजी आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपली शेवग्याची शेंगाची भाजी तयार झालेली आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या जर चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच Rani Dahiphale रेसिपीमध्ये असेच वेगवेगळे नवनवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. तुम्ही हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, मला कमेंट करून सांगा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कसे नाही, आणि व्हिडिओ हे कोण्या शहरापर्यंत कोण्या गावापर्यंत पोहोचले हे सुद्धा मला कमेंटनुसार सांगा तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.